श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री Swami mauli, जगाची सावली. स्वामींचा विशेष कृपा मंत्र, सर्व इच्छा पूर्ण करणारा श्री स्वामी समर्थांचा हा विशेष मंत्र आहे. व्हिडिओ स्किप करू नका, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. कधी कधी आपण खूप जास्त संघर्ष करतो, अचानक अपयश येऊन जातं, घरात खूप जास्त वाईट ऊर्जाची उपस्थिती आपल्याला भासायला लागते, काय म्हणजे अनपेक्षित नुकसान व्हायला लागतं, सतत दुःस्वप्ने यायला लागतात, भीती वाटायला लागते, तणाव यायला लागतो, मन लागत नाही, तब्येत बरी राहत नाही, पैशांची चणचण जाणवायला लागती आणि आपण म्हणायला लागतो, हे देवा, मी इतका त्रास का सहन करतोय, काय चुकतंय माझं? हे प्रश्न आपल्या मनात यायला लागतो की देवा, मी तुझं सगळं काही करतोय, पूजा करतोय, पाठ जे पण करायचे ते करतोय, जे माझे करतोय मला करायला हवे ते सगळं काही करतोय, पण तू माझ्या भाग्यात काय लिहिलं आहे ते तूच जाणे, मला काही सुद्धा समजत नाही. हे आपल्या मनाचे भाव यायला लागतात आणि आपण याच्यामध्ये उलझायला लागतो. कारण की स्वामींनी सांगितलं आहे की जे पण प्रारब्ध आहे, स्वामींच्या शब्दामध्ये हेच आहे की जे प्रारब्ध आहे ते प्रारब्ध तर आपल्याला भुगतायचंच आहे. ते प्रारब्ध जे कर्म आपले आहे ते या जन्मात काही चुका झाल्या असतील या गेल्या जन्मात काही चुका झाल्या असतील तर त्या चुकांचा त्रास तुला भुगतायचाच आहे. ते प्रारब्ध म्हणून तुला तुझ्या जीवनामध्ये भुगतायचंच आहे. जे काही तुझ्या भाग्यात लिहिलं आहे ते तुला भुगतायचं आहे, हे विसरू नको. पण जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि नामस्मरण करत आहात तर स्वामी कधीसुद्धा आपल्याला आपल्या सावलीतून बाहेर काढत नाही. जे प्रारब्ध आहे ते नामस्मरणाने कमी होतं. आपल्याला त्या संकटांसमोर जायची आपल्यामध्ये एक शक्ती मिळते, ते स्वामीच्या नामस्मरणामुळे आपल्याला मिळते. कारण स्वामी समर्थ एक सिद्ध पुरुष होते, ते भक्त वत्सल होते, ते आपल्या भक्तांना कधीच सोडत नव्हते. स्वामींचा हा विशेष कृपा मंत्र शक्तिशाली आहे. स्वामींच्या या मंत्रा जपामुळे विशुद्ध लहरीची निर्मिती होईल. हा मंत्र म्हणजे ज्याचे मनन केल्यामुळे आपले रक्षण होते तो मंत्र. स्वामींचा जप हा शक्यतो सकाळी 12 वाजेच्या पूर्वी स्नान संध्या आटपून शुचिर्भूत होऊन मनपूर्वक करावा. मंत्र जप करताना साधी आणि स्वच्छ वस्त्र घालावे. जप करण्यासाठी स्फटिक किंवा रक्तचंदन किंवा रुद्राक्ष किंवा तुळस किंवा चंदन याची माळ घ्यावी. स्वामींचा जप पूर्व किंवा पश्चिम किंवा उत्तरेकडे मुख करूनच करावे. जमिनीवर आसन ठेवावे, कधी पण जमिनीवर बसू नाही, आसन ठेवून त्याच्यावरच आपण बसायचं आहे.
जर खाली बसू शकत नाही तर आपण खुर्ची घ्यायची आहे, खुर्चीवर बसायचं, पण आपल्या पायाखाली आपल्याला आसन ठेवायचंच आहे. स्वामींचा जप करण्यापूर्वी श्री दत्तगुरूचे स्मरण करावे, कारण स्वामी हे प्रमुख दत्तावतार असल्यामुळे दत्तगुरूचे मंत्र स्मरण जे स्मरण आहे ते आधी करणे अत्यावश्यक आहे. जप संख्या अशी ठेवा जी आपण नियमित करू शकू, कारण स्वामींची कृपा कधी पण मोठ्या आवाजात नसते, ती शांतपणे चालणाऱ्या संकटावर विजय देणारी शक्ती असते. स्वामी समर्थांचा हा मंत्र जो आहे तो 11, 21, 51, 108 वेळा जसं आपल्याला जी जपसंख्या जमत असेल ती आपण करू शकता. सगळ्यात पहिले आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्याला स्वामी गायत्री मंत्र ओम मूळ पुरुषाय विद्महे विश्वरूपाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. लक्ष्मी मातेचा जप जो आहे आपल्याला कमल काकडीच्या माळेने जप करायचा आहे. हे दोन्हीही मंत्र आपल्याला जसं जमत असेल 11 वेळा, 21, 51, 108 वेळा आपल्याला हे मंत्र करायचे आहे. स्वामींना नैवेद्य दाखवायचा आहे. या जे मंत्र जाप आहे, ही जी स्वामी उपासना आहे, यांनी पैशांचे प्रश्न सुटतात, लक्ष्मी टिकते, कर्ज वाढत नाही, भरभराटी येते. स्वामी व लक्ष्मी कृपा अखंड आपल्यावर असते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. फक्त रागवू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, कारण स्वामी म्हणतात विचार ही एक विलक्षण शक्ती आहे. तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे, म्हणून विचार बदला तर तुमचं नशीब बदलेल. विश्वासात संकटात घसरतो, पण श्रद्धा संकटात वाढते. तू माझा भक्त आहेस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे कधी पण तू विसरू नको. देव सदैव तुझ्या पाठीशी असतो, फक्त तू तेव्हा घाबरलेला असतो म्हणून तुला तो दिसत नाही. तुझी विश्वास श्रद्धा थोडीशी डगमगून जाते म्हणून तो तुला दिसत नाही, पण देव तुझ्यावर सतत आहे आणि मी तर सतत तुझ्या पाठीशी उभा आहो हे मी तुला वचन दिलेलं आहे, म्हणून मी सतत तुझ्या पाठीशी आहे हा विश्वास तुला ठेवायचाच आहे. आपल्याला जेव्हा वाटतं की देव दूर गेला तेव्हा तो आपल्या डोक्यावर सावली धरून उभा असतो.
स्वामी आपल्याला चालवत नाही, उचलून नेतात. फक्त अटूट श्रद्धा, विश्वास, भक्ती हवी आणि स्वामींचं नामस्मरण हवं. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असाल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मला मराठी येत नाही, चुकल्यास म्हणून क्षमा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.